नवरात्रीमध्ये उपवासाचे पाळा हे महत्त्वाचे नियम. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पुष्कळ भाविक विधीसह कलश स्थापना करून, घटस्थापना करून नऊ दिवस उपवास करतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात बावीस सप्टेंबरला होईल आणि दोन ऑक्टोबर म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी समाप्त होईल. यंदा दसरा दोन ऑक्टोबरला साजरा केला जाणार आहे. पण नवरात्रीच्या दिवसात आपण उपवास करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अनेक वेळा आपण नकळत काही गोष्टींचे सेवन करतो, ज्यामुळे आपला उपवास तुटतो आणि आपल्याला त्याची जाणीवही नसते. अशा परिस्थितीत आपण शारदीय नवरात्रीमध्ये उपवास करताना कोणत्या पदार्थांचे सेवन करावे आणि कोणत्या पदार्थांचे सेवन करू नये हे बघणार आहोत. एक. काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत म्हणतात. जो फक्त आरंभी व शेवटी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत म्हणतात. दोन. उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकतात. नवरात्रीत चुकूनही गादीवर झोपू नये, उशी देखील घेऊ नये. जर का तुम्हाला जमिनीवर झोपता येत नसेल तर तुम्ही पलंगावर गादी काढून त्यावर फळी टाकून त्यावर झोपू शकतात. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांसाठी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. तीन. उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये. शक्य झाल्यास फलाहार करावा. चार. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. पाच. उपवास करणाऱ्यांनी उपवासाच्या काळात नखे किंवा केस कापू नयेत. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये खोटे बोलू नये आणि राग टाळावा. सहा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस आणि दारूचे सेवन करू नये. सात. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही मीठ वापरू नका. त्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे पालन करावे. मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. आठ. आजारी व्यक्ती किंवा ज्यांना एकभुक्त राहणे शक्य नसेल त्यांनी दिवसभरात दोन वेळा फलाहार करावा.
व्रताचरण कालावधीत पाणी पिण्यावर अधिकाधिक भर द्यावा, त्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही असे सांगितले जाते. नऊ. नवरात्रीचे व्रत आचरण करताना नेहमी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. अन्नवेळी सकाळपर्यंत झोपले तरी चालते, मात्र नवरात्रीत हा नियम पाळणे आवश्यक आहे. संपूर्ण नवरात्रात ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मे आटोपून घ्यावीत. यानंतर सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य द्यावे. यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन झाल्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र वा श्लोक पठण करणे उत्तम मानले जाते. नवरात्रीचा कालावधी हा दुर्गा देवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो अशी मान्यता आहे. दहा. नवरात्र हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज अंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थना स्थळाला देखील प्रार्थना स्थळाला देखील स्वच्छ करा. नवरात्रीच्या वेळी चामड्याने बनवलेल्या वस्तू वापरू नये.